ग्रीन मॉर्निंग शेतकरी मित्रांनो, मी Shrijeet Ingale ग्रीन प्लॅनेटच्या mission save the mother earth म्हणजेच काळी आई वाचवा या अभियानात आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण एका मिसकन्सेप्शनबद्दल बोलणार आहेत की बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की गव्हाचा जो प्लॉट आहे, गहू ज्या प्लॉट वर घेतला जातो त्याच्यानंतर जर आपण धन्याची लागवड केली तर धन्याचा प्लॉट अजिबात येत नाही किंवा तो फेल जातो. त्या अनुषंगानं आज आपण आपल्या वडिलांशी थोडीशी चर्चा करणार आहेत. आपलं संपूर्ण नाव सांगा.
संजय दगडू इंगळे, राहणार तेर, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
बरं, आज तारीख किती आहे?
आज एक हां हां
एकतीस पाच दोन हजार चोवीस, बरोबर आहे. हा धान्याचा प्लॉट आहे.
हो.
हां, ह्याच्या आधी या प्लॉटमध्ये काय होतं?
गहू घेतला होता.
गहू होता, बरोबर आहे.
गहू होता. हो.
बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा गव्हावर जर आपण धान्याचा प्लॉट घेतला तर येत नाही, बरोबर.
येत नाही. हो.
तर आता हा जो प्लॉट आहे ह्याच्यासाठी आपण ग्रीन प्लॅनेटचे काय काय वापरले?
ग्रीन प्लॅनेटचं फंगो हिट, नायट्रोकिंग ग्रो, स्पेडल नाईन्टी आणि एफ सी पावडर.
बरं, सुरुवातीला पेरणी करताना काय वापरले?
पेरणी करताना एस टी वापरले.
एस टी, Bhumi power, प्रोम, हां बरोबर, प्रोम, भूमी पॉवर आणि एस टी वापरलेला आहे, बरोबर.
हां, Bhumi power आणि ग्रोम, प्रोम एक.
त्याच्यानंतर स्प्रेमध्ये ग्रो, नायट्रोकिंग, एफ सी, आंतरप्रवाही बुरशीनाशक फंगो हिट, स्प्रेडॉल नाईन्टी वापरलेला आहे, बरोबर.
एफ सी फंगो हिट. हां हो.
तर आज मला वाटतं छत्तीसावा दिवस आहे.
छत्तीस.
हां, उद्या हा प्लॉट जाणार आहे.
हो, जाणार आहे.
तर प्लॉट बघून एकंदर तुम्हाला काय वाटतंय?
चांगला आहे प्लॉट एकदम.
हम्म.
आणि बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की गव्हाच्या प्लॉटमध्ये कोथिंबीर येत नाही, धन्याचा प्लॉट, पण ते ग्रीन प्लॅनेटचे
हम्म. हम्म.
सक्सेस झालेला आहे. नंबर एक प्लॉट.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय की गव्हाच्या प्लॉटवर आपण धन्याचा प्लॉट घेतलेला आहे आणि एक टक्कासुद्धा केमिकल न वापरता हा प्लॉट पूर्णपणे सक्सेसफुली आणलेला आहे आणि आपल्याला दरही चांगला भेटलेला आहे, बरोबर.
हो.
तर इतर जे रासायनिकचे शेतकरी आहेत जे शंभर टक्के रासायनिक वापरत आहेत त्यांच्यासाठी आपला काय संदेश असेल?
काय नाही, ग्रीन प्लॅनेटचे सगळे प्रॉडक्ट वापरले तर उत्पन्न नंबर एक निघू शकतं त्याच्यात.
बरं, उत्पन्न खर्च.
उत्पन्न खर्च रासायनिकपेक्षा कमीच राहील कधी बी.
बर, आज मला वाटतंय आपण छत्तीस दिवस झाले, याचा अर्थ आपण एप्रिलमध्ये पेरलेला आहे,
मे म मे मध्ये, हां, एप्रिलमध्ये, हां एप्रिल, हां.
मे, हां बरोबर ना, चोवीस एप्रिलला पेरणी झालेली आहे, बरोबर. तर चोवीस एप्रिल ला टेम्परेचर काय होतं?
टेम्परेचर बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचर होतं त्यावेळेस.
म्हणजे बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचरमध्ये देखील हा प्लॉट सर्वाईव्ह झालेला आहे मित्रांनो. कशामुळं? तर फक्त आणि फक्त ग्रीन प्लॅनेटच्या ऑर्गॅनिक खतांचा वापर आणि फवारणीचा वापर केल्यामुळं हा प्लॉट, जेणेकरून जो आपला कन्सेप्ट आहे की बाबा जास्त उन्हामध्ये सुद्धा ताण सहन करण्याची कॅपॅसिटी ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट आपल्या पिकांना प्रदान करतात आणि कमी पाण्यामध्ये सुद्धा चांगलं उत्पन्न येतं. अ, या प्लॉटसाठी आपण एक दिवस आड पाणी दिलेलं आहे, बरोबर आहे?
एक दिवस हो, दररोज पण पाणी नाही, एक दिवस आड करून पाणी आहे आणि पाणी फक्त तीन तास दिले.
हम्म. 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 पाणी फक्त तीन तास दिलेलं आहे. बर, धन्यवाद सर. आपण ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother अर्थमध्ये सामील झालात आणि सेंद्रिय शेतीला सुरुवात केलीत आणि आपला अनुभव हा आहे की बाबा गव्हाच्या प्लॉटमध्ये सुद्धा धन्या धन्याचा प्लॉट येऊ शकतो. हा अनुभव सर्व शेतकरी ध्यानात घेतील आणि आपले ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट आवर्जून वापरतील. त्याबद्दल आपलं धन्यवाद व्यक्त करतो ग्रीन प्लॅनेट कंपनीतर्फे आणि तेच थांबतो. धन्यवाद.